अं, मी जिल्हा परिषदला शिक्षक आहे आणि ज्यावेळी मला एक अं, रफिक साहेब खालू जे म्हणतात त्यांच्या माध्यमातून मी आलो. त्यांनी म्हटलं की एकदा मीटिंगला बस आणि काय ते बघ, एकदा ऐक. तर तर मला व्यसनमुक्ती स्प्रे मारल्यानंतर व्यसनमुक्ती कशी होते याचं मला फार आश्चर्य वाटलं आणि त्या निमित्ताने मी आलो. आणि त्यात मला एक भीती काय होती की आता त्या मुलांनी सरांनी सांगितलं की आपण गव्हर्नमेंट टीचर आहे आणि एखादी गोष्ट काय तर बालंड आपल्या अंगावर आलं किंवा एखाद्या पेशंटला काय तर प्रॉब्लेम झाला आणि त्या माणसानं उठून जर एखादी केस टाकली किंवा भांडत तो शाळेत आला, तो प- आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये गेला तर आपली काय इज्जत राहणार? आणि चार लोक असून ते काय रे तुला कमी आहे का रे आणि तू पोरं शिकवायला सोडून हे काय करत बसलाय? या अशा गोष्टी आपल्यावर येईल ही सगळ्यात मोठी भीती होती साहेब. परंतु आलो बघूया ते व्यसनमुक्ती होते एवढंच मला स्प्रे एवढंच मला जसं एक आपल्या पेशाला ती शोभे असं काम होतं हे एवढंच डोक्यात माझ्या होतं. आणि मी आलो आणि अं, सादिक सरांचं जे सगळं ऐकलं मी, पहिला इगो बाजूला ठेवला. काय अशी भरपूर लेक्चर ऐकलं आणि सरांचं आता काय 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 मार्केटिंग सांगत असतं ती एम एल एम वगैरे ऐकून आपल्याला माहिती होतं रोज येतात त्याला जोडी लावा त्याला जोडी लावा असलं काय तर असं, परंतु व्यसनमुक्त काय तर बघूया ते करूया आणि बाजूला होऊया. तर मी इतका इम्प्रेस झालो सादिक सर तुमचं ऐकून की मला आयुष्यात असला माणूस कधी भेटला नाही, कारण तुम्ही देवाच्या रूपाने खरोखर तुम्हाला देवाने तुम्हाला प्रेषित म्हणून पाठवले खाली. आणि मी लगेच पन्नासची ऑर्डर मारली. पन्नासची ऑर्डर मारल्यानंतर घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर बघितलं तर हे संपवायचं कसं आहे, कारण मला प्रश्न पडला. मग आमच्या ग्रुपमध्ये, आमच्या शिक्षकांच्या ग्रुपमध्ये हे टाकले मी सगळं आणि टाकल्यानंतर विचार केला तू काय करायला लागला आता, हे काय आणलंय त्याने हँडकॅप डी टी काय. तर मी म्हटलं बघा तर एकदा. बरेच लोक कसं असतात आपलं व्यसन सांगत नाहीत किंवा शुगर आहे सुद्धा एक एक लागत लोक बरेच लोक सांगत नाहीत आपापल्या लोकांना. तर त्यांनी मला मी काही शिक्षकांना तसंच दिलं आणि पगार झाला तुला पैसे देणार बा असं म्हटल्यानंतर बरं असं नाही म्हटलं काय गेलं तर जाऊ देत म्हटलं पैसे, रिझल्ट नाही आला तर तुला आता पैसे मिळणार नाही म्हणतील, काय होईल ते होईल म्हटलं. आणि त्यांना मी एक आठ शिक्षकांना मी ते वाटलं आणि वाटल्यानंतर पंधरा दिवसांना हळूहळू रिझल्ट आले की म्हणाले अहो सर चांगला आहे आणि पगाराला पैसे मी तुमचे आता आत्ताच घेऊन जावा आणि पुढल्या पगाराला आले की मी पुढचा आणि मला प्रोडक्ट मला परत पाहिजे. आणि असं म्हटल्यानंतर माझा उत्साह वाढला. आणि मी तुम्हाला सांगतो पहिले पन्नास प्रोडक्ट मी टू व्हीलर घेऊन फिरून दिले मित्रांना आणि आपल्या शिक्षकांना, जवळच्या नातेवाईकांना. म्हणजे तुम्हाला जर काम करायचं असेल तर कोण नवीन माणसं असतील तर पहिला ऑफलाईन तुम्ही पहिला काम करायला पाहिजे. जे मित्र नातेवाईक त्याशिवाय तुमचा उत्साह वाढत नाही काम करायला. आणि मग हळूहळू मग आपले रफिक सर असतील, असलम सर असतील, त्यांच्या माध्यमातून मला डिजिटल माध्यमातून मग सुरू केले नंतर आणि डिजिटल माध्यमातून मी औरंगाबादला एक प्रोडक्ट दिला.
जे काय
औरंगाबाद करून मला एक फोन आला पाच दिवसांना, अहो असं कसं काय, मी तुम्हाला सोडणार नाही म्हणाला. मी आणि घाललो आणि काय भानगड झाली म्हटले.
काय झालं?
आता ऑनलाईन एक पहिला दिले मी आणि पहिला प्रॉब्लेम काय झाला तर ऑनलाईन मला तो म्हणाला, मला सहाव्या दिवशी म्हणाला मला तीनशेच्या वर शुगर होती आणि चेक केलं म्हणाला, ते ग्लुकोमीटरवर चेक केलं त्यांना शंभरच्या आत दाखवायला लागले त्याला. आणि शंभर सहाव्या दिवशी आणि दाखवल्यानंतर माझा भाऊ महानगरपालिकेला म्हणाला आणि मी ते लॅब टेस्टिंगला देणार आणि जर ती घ्यायला जर काय प्रॉब्लेम स्टेरॉइड वगैरे जर मला काय आढळलं तर मी तुम्हाला सोडणार नाही.
सहाव्या दिवशी
माझं हात पायच पूर्ण गळाले, कारण आता जर ह्याने चेक केला आणि जर काय प्रॉब्लेम आला तर सगळ्यात मोठी वाईट गोष्ट म्हटलं आता तर मी आता देवाचा धावा करत बसलो आणि तीन दिवसानंतर त्याचा फोन आला, साहेब खरोखर मी चुकलो सॉरी, मला तर कुठलेही त्यामध्ये प्रॉब्लेम नाही, अगदी तुमचा रिझल्ट चांगला आहे आणि तुम्हाला धन्यवाद असं त्यांना सांगितलं. त्या माणसानं मला अजूनपर्यंत पस्तीस लोकांना विना मोबदला पस्तीस लोकांना औषध माझ्याकडे मागून त्याने दिले त्या माणसानं.
त्या माणसाने
आणि मग व्यसनमुक्तीचं काम करत गेलो. एक मुलगा गांजा ओढत होता आणि त्याची आई धुणे भांडी करत होती आणि तो मुलगा गांजा ओढायला बंद केला. त्यावेळी पंधराशे रुपयाला प्रोडक्ट होता, मी त्याला हजार रुपयाला दिला कर ते घे तू चालू कर. आणि त्याला असा रिझल्ट आला. परवा त्याचं लग्न झालं, त्याची बायको आणि त्यांची आई ती येऊन आमच्या घरी पाया पडून गेले की तुम्ही अगदी देवासाठी मला भेटला असा. आणि अशा प्रकारे मला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला, मला लोकांना मान सन्मान मिळाला. आता आमच्या म्हणजे शिक्षण विभागात माझे सत्कार झाले, पुरस्कार मिळाले, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग शिक्षक असल्यामुळे तेवढाच पगार, त्या पगारातच काय असेल ते आपण जमवून घेतोय. मी घर बांधलं आणि गाडी घेतली आणि माझं माझ्या फक्त हातात नऊ ते दहा हजार रुपये येत होते. आणि मग प्रत्येक वेळा बायको विचारायची ते हे घ्या ते घ्या, नाही माझ्या पैसे नाही पैसे देत म्हणायचे. आणि हा प्लॅटफॉर्म मिळाला. आणि मग तुम्ही इतकं काम करायलाय, मोबाईल करायलाय, मोटरसायकल घेऊन फिरताय, तुम्ही काय करणार? चल म्हटलं एक दिवशी. आणि परवा त्याला घेणार आणि मलबारमध्ये येऊन सहा तोळ्याचं दागिने घेतले. मग बायको म्हणाले होय होय बहुतेक काय चांगलं काम करायला लागलाय. आणि अशा प्रकारचं माझं काम चालू झालं. आणि तुम्हाला सांगायचं आश्चर्य म्हणजे मी आता ऑनलाईन फक्त पंधरा मिनिटं काम करतो, फक्त पंधरा मिनिटं, बाकीचं काम मी अजिबात करत नाही. दिवसभर माझा phone I call back later म्हणून येतो. संध्याकाळी घरी आल्यानंतर मी लोकांना कॉलवर उत्तर देतो.
म्हणजे शाळेत असताना तुम्ही फोन घेत नाही.
शाळेच्या कारण शाळेचा प्रॉब्लेम आहे लोकांनी सर शिकवायला सोडून ते मोबाईलवर विकतच बसलेत असं म्हणते. तर मी फक्त सकाळी पंधरा मिनिटं काम करतो, बेडवरनं झोपून उठल्या उठल्याबरोबर. आणि पंधरा मिनिटं काम केल्यानंतर मला सव्वा लाख ते दीड लाख रुपये आज माझा महिना इन्कम आहे. त्यात मी खूप समाधानी आहे. आणि हे सगळं घडलं ते साधे शेख सर, तुमचं, असलम सर, आमचा रफिक खालू सर, सुहास पाटील सर यांचं सर परत एकदा सगळ्यांना धन्यवाद मानतो. तुम्ही अगदी बिनधास्त काम करावं आणि खूप काही यात म्हणजे मान सन्मान मिळावा, आशीर्वाद मिळावा, पैसे तर खूप मिळावे अशी मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.